हाय, मी रेश्मा, तुमचं रेश्मा जर्नीमध्ये स्वागत आहे. आज तुम्हाला मी घेऊन चालली आहे डोंबिवलीतील डोंबिवली ईस्टला आगरी महोत्सव दाखवण्यासाठी. मी आज कल्याण शीळ रोडने निघाली आहे. आगरी महोत्सव चालू झालेला आहे. मी पोहोचली आहे. बघू शकता किती जास्त प्रमाणात रोषणाई केलेली आहे, लाईट्स आहेत. खूप छान आगरी महोत्सवला सजावट केली जाते. मी कॉलेजला असल्यापासून ह्या आगरी महोत्सवला आठवणीने एकतरी दिवस भेट देते. मी तिकीट घरकडे गेली आणि पर पर्सन तीस रुपये तिकीट होतं. मी तिकीट घेतलं. तिकीट घेऊन मी बाहेर निघाले. तुम्हाला मी तिकीट दाखवत आहे. मी तिकीट खरेदी केलंय आणि निघाले आता मेन डोअरने. हे आगरी महोत्सव दोन हजार तेवीसचं आहे. आगरी महोत्सवला ज्या मेन गेटने तिकीट दिल्यानंतर एंट्री केल्यावर श्री गणपती बाप्पाची मूर्ती आहे, त्याचंही दर्शन मी घेतलं. एंट्रीलाच, आगमनाच्या एकदम स्टार्टलाच मूर्ती आहे. खूप सुंदर आणि सुरेख मूर्ती आहे. मी तिचं दर्शन घेतलं आणि मग पुढे निघाली. इथून एंट्री होते आगरी महोत्सवसाठी. हे आमच्या पेंढारकरच्या बाजूचं मोठं एम I D सीचं मैदान आहे.
मातीची गणेश प्रतिमा देऊन कमलेशभाई आणि प्रकाशभाई जे पीजे ज्वेल्सचे पार्टनर आहेत, त्यांना पण या ठिकाणी सन्मानित करतोय.
एंट्री झाल्या झाल्या लेफ्ट साईडला शिवाजी महाराजांचे किल्ले, प्रत्येक किल्ल्याची आवर्जून इथे माहिती सांगण्यात आलेली आहे.
प्रकाशभाईंनी जोरदार टाळ्या होत्या.
जे इथे पनवेलमध्ये वगैरे जे किल्ले आहेत त्यांची सगळ्यांची माहिती इथे लावण्यात आली होती.
मायेची शाल देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
छान वाटत होतं. मी सगळी माहिती वाचली, तसंच तुम्हालाही दाखवत आहे मी.
सरस्वती होलसेल मार्केट देसाई नाकाचे प्रोपायटर माऊली बर्डा यांना मी विनंती करतो, आपण मंचावर यायचं आहे.
कर करंजा बेट, हे बेट पनवेलच्या तिथे येतं.
माऊली बर्डा,
इथे मोठ्या प्रमाणात मासेमारी केली जाते, त्याची इन्फॉर्मेशन इथे देण्यात आली होती.
ज्या अखिल भारतीय आगरी महोत्सव ज्यांना पैठणीचा मान मिळालेला आहे, त्या पैठणीचा स्पॉन्सर
वसई किल्ला,
सरस्वती टेक्स्टाईल मार्केट यांनी स्वीकारलेला आहे. त्यांच्याकडून सरस्वती होलसेल मार्केट यांच्याकडून
शिवाजी महाराजांचं इथे स्टॅच्यू पुतळाही उभारण्यात आला होता.
अतिशय महिलांसाठी केलं होतं. गेले सात दिवस, आजचा आठवा दिवस.
जे ठाणे जिल्ह्यामध्ये किल्ले आहेत त्यांची माहिती इथे प्रथमदर्शनी देण्यात आली होती, तीही वाचली मी, तुम्हाला ती दाखवतही आहे.
पीजी स्वीट्स कडून त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा आपण सन्मान केलेला आहे, त्यांचा लकी ड्रॉ घेतलेला आहे आणि आणखी एक मोठा स्टॉल आहे, त्यांना सन्मानित करण्यासाठी येत आहे जहांगीर पाटील,
तिथून मी पुढे निघाली. भरपूर असे स्टॉल्स होते वेगवेगळ्या प्रकारचे,
रामकृष्ण पाटील
खूपच मोठ्या प्रमाणात स्टॉल्स लावले होते.
हे रुद्राक्ष ज्वेलर्सचे
पण ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढे स्टॉल्स असूनही स्वच्छता खूप जास्त प्रमाणात होती, खूप काळजी घेतली गेली असं वाटलं.
आणि त्यांच्या पद्धतीने त्यांना व्यक्त करणं हे आमचं कर्तव्य मानतो, ते कर्तव्य
सोना डोंबिवलीतल्या सोनारांची, डोंबिवलीच्या बाहेरचेही सोनार आहेत, त्यांची सर्वांची दुकानं इथे लावले लावण्यात आलेली. खाण्याचे तर भरपूर प्रकार होते, तसंच लेडीजचे ज्वेलरी, तुम्हाला जर काही पाहिजे असेल तर ज्वेलरी वगैरेचे पण भरपूर प्रकार होते. कानातले ज्वेलरी, बांगड्या, ठुशी, तुम्हाला जे घ्यायचं असेल ते कमी प्रमाणात लावण्यात आलेलं. तसेच तिथे साड्यांचे स्टॉल्स होते. मग मला एक साडी आवडली, मी ती पाहिली आणि त्या दुकानातून परचेस केली.
प्रत्येक जण आम्हाला एवढं सांभाळता या सगळ्या गोष्टीला आम्ही सांगू इच्छितो. त्याचबरोबर हा येणारा इथे आगरी महोत्सव जरी असला,
ज्वेलरीचे पण ह्यावेळेस भरपूरच दुकानं लावण्यात आली होती आगरी महोत्सवमध्ये.
महाराष्ट्रात तर आहेतच, बाहेरचा सुद्धा साऊथ
तो हे जे आगरी महोत्सव आहे ना, इथे प्रचंड गर्दी असते. म्हणजे रेकॉर्ड तोड बोललात तरी चालेल. कुठलाही ठाणे जिल्ह्यात कार्यक्रम असेल त्याच्यापेक्षा जास्त जर कुठे गर्दी असेल तर ती फक्त आणि फक्त डोंबिवलीतल्या आगरी महोत्सवमध्ये. आणि एवढी पब्लिक येऊन सुद्धा पार्किंगसाठी प्रॉपर जागा आहे, क्लीन खूप होतं, हायजेनिक होतं, सगळ्याची काळजी घेण्यात आलेली होती.
ठिकाणी थांबतोय. आपण निर्व हा एकोणीसावा अखिल भारतीय आगरी महोत्सव व्यवस्थितपणे निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी आपलं जे सहकार्य लाभलेलं लाभलेलं आहे त्याबद्दल आपल्या गुलाबराव सिंह यांनी आपल्या भाषणात केलेले आहे.
मी तुम्हाला तिथले प्रत्येक स्टॉल दाखवते. हे मंगळसूत्र आहेत छोटे छोटे, छान युनिक मंगळसूत्र तिथे होते. तसेच नथही भरपूर प्रकारच्या होत्या.
यानंतर आपल्याला आभार प्रदर्शन वळतो.
तर मला एक नथ आवडली, मी ती आहोंची एक नथ परचेस केली.
मासाना मार्गशीर्षो हो आम्हाला ज्यांची मदत होते असे संतोष सिंह खरे त्याच्यावर त्यांचे आभार मानतो.
हे खाण्याचे तर भरपूर प्रकार होते, पण मी बेलगावचं मिठाई टेस्ट केली आणि खरंच खूप छान होता पेढा तो.
त्याचबरोबर मगाशी जसा उल्लेख झाला की त्यामध्ये शिवकालीन इतिहासामध्ये आगरी समाजाचा काय सहभाग
तुम्ही बघू शकता इथेही आचार वगैरे इथे भरपूर प्रकार लावण्यात आलेले विकण्यासाठी.
त्याची रचना हाताळून त्यातून त्यांनी अभ्यास करून आपला सहभाग कुठे कुठे होता ते मगाशी
यावेळेस पी पी ज्वेलर्सने पण स्वतःचं प्रदर्शन ठेवलं होतं तिथे.
केले, आपल्याला शुभेच्छा देऊन गेले. त्या कल्याण परिमंडळ काय व्यक्त करतो. हा कार्यक्रम सादर करण्यात कल्याण आणि मुख्य म्हणजे जोडीचे आम्ही आभारी आहोत.
इथे ह्या आगरी महोत्सवमध्ये लेडीजसाठी लागणाऱ्या छोट्या छोट्या वस्तू, लहान मुलांसाठी वेगवेगळी खेळणी, जेवणाचे वेव वेगवेगळे प्रकार, तसेच कपड्यांचे, साड्यांचे प्रकार, ज्वेलरी भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात दुकानं स्टॉल लावण्यात आलेली.
आपण दरवर्षी एक त्यांच्या संपूर्ण टीमचे आणि आगरी कोळी भेंडीकोमचे आम्ही आगरी फोरमतर्फे आभार मानतो. म्हणजे आगरी फोरम आणि आगरी महोत्सवची वेबसाईट आहे.
तशीच इथे एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुकी मच्छीचाही स्टॉल्स होते.
आता यावर्षी आम्हाला एक विशेष व्यक्ती भेटली आणि ती म्हणजे प्रिजेश.
स्पेशली त्यांना विभागच वेगळा दिलेला, सुकी मासळी बाजार म्हणून.
समोर एक प्रिजेश उभं राहा. Your DJ प्रमुख गायक परमेश्वर यांनी सादर केलेला
मी इथेही जाऊन मच्छीचे प्रकार बघितले सगळे, त्यांना रेट विचारले, एकदम स्वस्त मध्ये होते.
हा रंगतदार सादर झाला. त्याचबरोबर
म्हणजे आपण मार्केटमध्ये जे डेली घेतो त्याच्यापेक्षा फार कमी प्रमाणात रेट होता.
इकडच्याला टायटल कार्यक्रम सादर केला.
नाही.
त्याचबरोबर एक संत कार्यक्रम झाला.
तिथून घेतलं होतं मी. सगळे सु बोंबील, सुकट, सगळे सुकी मच्छीचे प्रकार इथे लागले होते.
या सर्वांचे आम्ही उद्योजक वगैरे त्या सर्वांचे आम्ही आभार मानतो.
इथेही भरपूर गर्दी होती लोकांची विकत घेण्यासाठी.
त्याचबरोबर केलं त्यांचाही आम्ही इथे आभार मानतो.
आणि मग मी पुढे निघाली ते म्हणजे माझ्या फेवरेट ठिकाणी.
त्यानंतर एक महत्वाचा परिसंवाद झाला, तो म्हणजे लोकनेते दिबा पाटील केंद्रीय पंचायत राज मंत्री बी पाटील यांनी सहभाग घेतला होता.
तिथे अजून एक स्टॉल लागलेला, ते म्हणजे पुस्तकांचा.
त्याचबरोबर
लहान मुलांसाठी पण खूप मॅजिक बुक्स होते वाचण्यासाठी, रीड करण्यासाठी.
या सर्वांचे आम्ही इथे आभार. प्रायोजकत्व ज्यांनी स्वीकारलं ते माजी नगरसेवक राजन मराठे, एपीआर रियालिटीचे संचालक प्रशांत जाधव, पूजा गजानन पाटील, उद्योगपती नवनीत बाळशेठ भोईर आणि आशा आयकॉनचे निमेश तेजपाल या सर्वांनी हात हातभार लावला.
तसेच तिथे कादंबऱ्याही भरपूर होत्या. ह्या स्टॉललाही मी आवर्जून भेट दिली, कारण पुस्तकं माझे फेवरेट आहेत. युगंधर युगंधरा कादंबरी, ययाती, भरपूर कादंबऱ्या तिथे होत्या.
या सर्वांच्याचबरोबर हा कार्यक्रम स्पॉन्सर करणारे मुख्य प्रायोजक आम्हाला या ते म्हणजे त्याच्यामध्ये श्री त्या कलर्स टीव्हीचे आम्ही इथे आभार व्यक्त करतो.
त्या स्टॉलला, पुस्तकांच्या स्टॉलला भेट दिल्यानंतर मी पुढे निघाली.
त्याचबरोबर अभिजित सरांचे आम्ही आभार व्यक्त करतो.
खूप प्रमाणात जेवढ्या वस्तू असतील तेवढ्या सगळ्या वस्तूंचं ह्या डोंबिवलीतल्या आगरी महोत्सवमध्ये स्टॉल लागले होते.
कलाकार आपल्यामध्ये उपस्थित आहेत. थोड्याच वेळात त्यांचं रंगमंचावर आगमन होणार आहे.
एवढं हे मोठा आगरी महोत्सव आहे. नंतर मी पुढे आली माझ्या फेवरेट ठिकाणी एका स्टॉलवर आणि खूप फिरून दमली होती. मग मला भूक लागली, मग मी म्हटलं काहीतरी नाश्ता करूया. मग तिथे ना मला हा युनिक प्रकार वाटला. मोस्ट ऑफ दाखवतात पण मला थोडा युनिक वाटलं, म्हटलं चला टेस्ट करूया बनाना रिंग्सचं. बनाना रिंग्सचं म्हणजेच पटॅटो पटॅटोची रिंग्स एकदम गरम गरम होती पण मस्त लागली, युनिक वाटली.
सतत वाटत असतं. त्या मालिकेसंबंधी मालिकेमध्ये काम करताना आपल्याला कसं वाटतंय हे जर आपण जर सांगितलं तर बरं वाटेल.
मग मी नाश्ता केला आणि पुढे निघाले.
प्रोमो बघणार आहोत. काव्यांजली ह्या मालिकेतील पुढं काय घडणार आहे ते आपल्याला बघायचं आहे.
त्याच वेळी मी अनाऊन्समेंट ऐकली आणि मग मी स्टेजच्या दिशेने गेली.
की तुला श्रेष्ठाला सोडून आणावं लागलं.
तर
काव्याने मला पोलिसांच्या ताब्यातून सोडून आणलं कारण मी प्रेग्नंट आहे.
सिरियलमधली एक ॲक्टर आली होती.
माझ्या पोटात विश्वजीतचं बाळ आहे.
काव्यांजली जी सिरियल आहे त्याच्यात जो निगेटिव्ह रोल केला आहे ते ॲक्टर आलेली, खूप सुंदर होती दिसायला, उंच गोरी मस्त होती.
रात्री साडेआठ वाजता आपल्या कलर्स मराठीवर.
मग तिचंही अं, भाषण ऐकलं, तिचंही बोलणं ऐकलं.
काव्या, त्या दोघांनी असं काय केलंय की तुला स्टेशनला सोड?
थोडा वेळ तिथे स्टेजपाशीच मी थांबले. तिच्या सिरियलचे काही थोडे थोडे एपिसोड दाखवण्यात आलेले तिथे. तसंच तिचं आगरी महोत्सवबद्दल मतही तिने मांडलं.
अखिल भाई भारतीय आगरी महोत्सवाच्या मंचावर दररोज आपल्या भेटीसाठी अनेक कलाकार येत असतात.
मग मी थोडा वेळ तिथे थांबले आणि तिथे तिचं बोलणं ऐकलं.
कलर्स मराठीवरील कलाकार येत असतात.
खूप सुंदर आहे दिसायला ती आणि आवाजातही वेग एक प्रकारे वेगळा गोडवा आहे तिच्या.
मॅडम, हा महोत्सव एकोणीसावा वर्ष आहे. अनेक कलाकारांनी इथं आपली उपस्थिती दिली.
मग मी तिकडून पुढे निघाली आणि मग लहान मुलांबरोबरचे जे आकाश पाळणे असतात तिकडे व्हिजिट दिली. खूप असे कुटुंब आपल्या मुलांना घेऊन तिथे त्याच ह्याच्यामध्ये जास्त होते, त्याच विभागामध्ये जास्त होते. नंतर मी म्हटलं मी पण एक ट्राय करते. गेल्या वेळेस केलीच होती, ह्यावेळेसही केली मी. यावेळेस थोडंसं मग मी पुढे हे बंदुकीचं बंदुकीने फुगे फोडण्याचा ट्राय केला. मी बऱ्यापैकी नेम लावला आणि बऱ्यापैकी फुगे फोडले, पण नंतरचे फुगे फुटल्याचे मला जाणवलेच नाही. पहिले दोन तीन जाणवले, म्हणजे मला नेम धरता येतो. हा, पहिला फुगा फुटला तेव्हाच कळलं की मला नेम धरता येतो. मग मी पुढे दुसरे पण खेळ बघायला गेली आणि माझं लक नशीब आजमावायला गेली. इथेही जो मी कोकण महोत्सवमध्ये डोंबिवली वेस्टचा गेम होता तोही इथे पुन्हा चालू पाहिला आणि तोही मी ट्राय केला. इथेही माझा लक लागला. मला इथे बास्केट लागला. लास्ट टाइम मला डमरू लागला होता, आता मला बास्केट लागला. मी इथे जिंकले. पुढे निघाले. लहान मुलांसाठी खूप खेळण्याचे प्रकार होते यावेळेस, खूपच. आकाश पाळणा वगैरे मोठ्या लोकांसाठी होताच, पण लहान मुलांसाठी भरपूर प्रकारचे खेळण्याचे प्रकार होते. त्याच्यामुळे फॅमिलीज भरपूर आल्या होत्या मुलांना घेऊन. मग मी निघण्याच्या दिशेने निघाले आणि मी घरी निघाले. खरंच खूप छान होतं, तुम्ही पण आवर्जून भेट द्या.